तुमचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे आणि प्रत्येक उमेदवाराच्या मनात धाकधूक वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. तुम्हाला काय वाटते विजयाचं?
नक्कीच ज्या व्यक्तींनी मला उभं केलंय,
तुमचा प्रतिस्पर्धी कोण?
माझा प्रतिस्पर्धी तर अद्याप.
MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र या लोकप्रिय चॅनलच्या आजच्या विशेष सत्रामध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं मी वैष्णवी हार्दिक स्वागत करते. आणि आता निवडणूक काही दिवसांवरच येऊन ठेपलेली आहे. प्रत्येक उमेदवारांच्या धाकधूक वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि अशातच आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8 मधील नगरसेवक या पदासाठी आम आदमी पार्टीकडनं उमेदवार रिंगणामध्ये आहे. आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा, सर्वप्रथम आपला परिचय.
नमस्कार, मी चेतन भोले. मी प्रभाग क्रमांक 8 मधून ब गटातून आम आदमी पार्टी तसेच सर्व मित्रपक्षातर्फे निवडणूक लढीत आहे. आणि या एक कट कर प्रश्नच
तुम्ही बोला. दादा, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात नगरसेवक म्हणून पदावर आहात, म्हणजे आता निवडणुकीमध्ये उभे आहात, तर तुम्ही कुठल्या मुद्द्यांना घेऊन निवडणुकीत आहात आणि तुम्ही राजकारणामध्ये आधीपासून आहेत की आता जॉईन झाले?
खरं सांगायचं तर मी आधीपासून राजकारणात नव्हतो, फक्त कुठल्या तरी पार्टीचं काम करायचो.
नक्कीच. तर मला असं आम्ही जेव्हा प्रभागामध्ये व्हिजिट केली तेव्हा आमच्या असं कानावर आहे, काही लोक बोलतात की आधी तुम्ही समाजकार्य करायचे, तर मला एक विचारावं असं वाटेल की समाजकार्यातून डायरेक्ट राजकारणामध्ये कशी एंट्री?
हां, तर हा तुमचा प्रश्न योग्य आहे. तर सातत्याने 13-14 वर्षापासून मी समाजकार्य करत आलो आणि समाजकार्य करता करता भरपूर लोकांच्या समस्या मी जाणून घेतल्यात, त्यांच्या प्रश्नाशी मी झुललो. पेशंट असो, नैसर्गिक वातावरण असो, नाल्या असो, कुठल्या प्रत्येकाची वेगवेगळी समस्या, प्रत्येक प्रभागातली, प्रत्येक CHANDUR रेल्वेची वेगवेगळी समस्या, या अनुषंगाने मी ज्या पद्धतीने समाजकार्य करायचो त्या समाजकार्य करत असताना फक्त एक कुठेतरी लिमिटेशन येतं. जर माझ्याकडे पदभार जर आला, कुठलं मी नगरसेवकाचं पद माझ्याकडे असेल तर मी योग्य गावासाठी किंवा माझ्या प्रभागासाठी योग्य काम करू शकेल आणि यासाठी मी या प्रभागासाठी उभं झालो आहे. यामध्ये माझ्या सर्व CHANDUR रेल्वेवासियांचं, माझ्या प्रभागातील यादवनगर असो, महारुद्रनगर असो, मेटे कॉलनी असो, गृह कॉलनी असो, यातील समस्त पाथरी कॉलनी असो, समस्त माझ्या परिवारांनी मला साथ दिली. म्हणून आज सर्वांच्या आशीर्वादाने मी या रिंगणात भरारी घेतली आहे आणि नक्कीच ज्या लोकांनी मला उभं केलं ते मला निवडूनही देतील, यासाठी मी उभा आहे.
आणखी.
नक्कीच. तर तुम्ही सांगितलंय की समाजकार्यामध्ये तुम्हाला आधीपासून आवड आहे. तर आणि तुम्ही समाजासाठी आणि प्रभागातील लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात नगरसेवक म्हणून उभे आहात. तर मला असं म्हणावंसं वाटेल की तुम्ही आतापर्यंत मग समाजकार्य तुम्ही आतापर्यंत केले, तर नेमकं कुठले कुठले समाजकार्य तुम्ही केले आहे आणि तुम्हाला समाजकार्यामध्ये कशी आवड निर्माण झाली?
तर सातत्याने मी शैक्षणिक माझी पातळीच समाजकार्याची होती. MSW BSW मी शिक्षण घेतलं. यासोबतच जेव्हा मी तळामळात जाऊन जेव्हा काम करायला लागलो तेव्हा मला भरपूर समाजातली गरजा आणि त्यांच्या उणीवा भासायला लागल्यात. छोट्यातून छोटा, लहानातून लहान समाज, प्रभाग यातून मला समाजकार्याची आवड झाली. प्रत्येकाच्या गरजा पूर्ण, आपण तरी सुशिक्षित एरियामध्ये आपण आहोत, पण खऱ्या अर्थाने ज्यांना खरंच तळमळ आहे, ज्यांना गरज आहे, त्या समाजातून मी भरारी घेतली आहे आणि त्यांच्या उणीवा भागवण्यासाठी मी या प्रभागात उभा आहे. शैक्षणिकदृष्ट्या, सार्वजनिकदृष्ट्या मी कार्यरत होतो. आता तुम्ही पाहत आहे कोरोनासारखी महामारी आपल्या चांदूर रेल्वे शहरात येऊन गेली, पूर्ण महाराष्ट्रातच येऊन गेली, पूर्ण देशात येऊन गेली. पण तेव्हा मी माझ्या घरावर मी कौल ठेवून मी सातत्याने समाजकार्य करत होतो. त्यामध्ये मी लोकांना सकाळ संध्याकाळ जेवणाचा वाटप केला, त्यामध्ये मी किराण्याचं वाटप केला, त्यासोबतच मी मास्क वाटप केलं, सॅनिटायझर वाटप केलं की माझ्या गावातील व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचा कोरोना त्यांच्यावर येऊ नये, महामारी येऊ नये, यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत राहिलो. आणि अजूनही सांगावंसं वाटतं की मी 24 तास ब्लड सेवा मी देतो. आपल्या अमरावती चांदूर रेल्वे तालुक्यातील कुठल्याही व्यक्तीचा मला रात्री बेरात्री जरी फोन आला तर मी सातत्याने उचलतो, त्याला तासभरात कसं ब्लड पोहोचेल याची मी हमी देतो आणि त्याला ब्लड पोहोचवतो. आजपर्यंत 3000 बॉटलच्या वरती मी चांदूर रेल्वेतील पेशंटला मी अमरावतीसारख्या जिल्ह्यामध्ये ब्लड पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आपल्याला माहीतच आहे, वरह ही मोठी आपल्या चांदूर रेल्वेची समस्या होती. त्या वरहावर आंदोलन करून चांदूर रेल्वे शहरातील वरह मीन्स डुकरं यांना मी नायनाश करण्याचा प्रयत्न केला. मोठं आम्ही आंदोलन केलं. माझ्यावर त्याच्या कलमा पण लागल्या, 13-14 कलमा आहेत. माझ्यासोबत माझ्या मित्रगणावर, माझ्यासोबत जे काम करतात कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासुद्धा 13-14 कलमा लागल्यात असे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जीवनाचा आपली समस्या आहे पाणी. आपल्या चांदूर रेल्वे शहरामध्ये आम्हाला सांगावंसं वाटते की आमच्या चांदूर रेल्वे शहरामध्ये योग्य पाणी मिळत नाही आहे. आज छोटं जेव्हा चांदूर होतं तेव्हा एकच पाण्याची टंकी होती. आज एवढं मोठं व्यापलेलं आहे, लाखोवर आमची पब्लिक गेलेली आहे किंवा प्रभाग वाढलेला आहे, तरी पाण्याची टंकी एकच. तर खरं सांगा त्या लोकांना योग्य पाणी कसं पुरेल, यासाठी माझा प्रश्न होता. मी कित्येक तरी मागच्या टर्मला जेव्हा जे नगरसेवक होते त्यांना ते आम्ही जे दूषित पाणी पितो ते दूषित पाणी पाजण्याचं आम्ही काम केलं, ते आंदोलन केलं, शासनाशी वाद केला, शासनाशी भांडलो. आणि तुम्हाला माहीतच आहे प्रत्येक नाल्या, प्रत्येक प्रभागात रोड आहेत. कुठल्याही प्रकारे या मागच्या ज्या काही लोक आहेत उभी होती त्यांनी फक्त आश्वासनं दिली. आश्वासनं देऊन कुठल्याही प्रभागाचा यांनी विकास केलेला नाही. आज प्रत्येक प्रभागात काही ना काही नाल्यांची, रोडची, इतरही समस्या भरपूर आहेत. शैक्षणिक असो, सार्वजनिक असो, त्याच्यानंतर आरोग्यदायक असो, सांस्कृतिक असो, यांनी फक्त त्या आश्वासनच देत आले आहेत, यांचा कुठलाच विकास झालेला नाही. हे पाहून मी खरं तर समाजकार्यातून राजकारणात येण्याचं माझं ध्येय आहे. आज नगरपरिषदेच्या शाळा झाल्यात, शाळा आहेत, आज तिथला स्लॅब कधी पडेल मुलांच्या अंगावर याची शोकांतिका आहे. म्हणजे नगर परिषदकडून अपेक्षा होती आम्हाला काही बनवावे, पण जे मागचे जे आम्ही निवडून दिलेले उमेदवार आहेत यांनी कुठलंच नाही, यांनी फक्त खुर्चीवर बसून माल कसा लुटायचा आहे यांच्याकडेच त्यांचं लक्ष होतं. आम्ही समाज कार्यकर्ते, आमची एकच अपेक्षा राहते की सर्व लोकांना योग्य प्राथमिक सोयी मिळाव्यात, पण हे फक्त गल्लुऱ्या खाण्यासाठी, खुर्चीवर बसण्यासाठी तयार होणारे लोक आहेत. आणि मी आज पक्षाची भरपूर पक्ष माझ्याकडे आलेत, पण मी तिकीट घेतली नाही. मी ज्या पक्षासोबत काम करतो त्यांनी मला उमेदवारी दिली नाही, म्हणून मी आम आदमी पार्टीतर्फे माननीय नम्रता नितीनजी गवळी यांच्या अध्यक्षतेखाली मी माझ्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणूक लढित आहे.
तुम्ही निवडणूक लढत आहे, समाजकार्य तुम्ही आधीपासून करताय, तुम्हाला त्याची आवड आहे. समाजकार्याच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही नगरसेवक या पदावर निवडून याल तेव्हा तुमचं म्हणजे तुम्ही काय करू इच्छिताल तुमच्या प्रभागामध्ये, कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही फोकस कराल?
सर्वात आधी माझा पहिला मुद्दा राहील की आपल्या गावातील, आपल्या घरासमोरील रोड हा व्यवस्थित व्हावा, तिथली नाली व्यवस्थित व्हावी, तुमचं आउटलेट व्यवस्थित निघावं, कुठली ब्लॉकेज राहू नये, हा माझा पहिला मुद्दा राहील. दुसरा मुद्दा असा की आपल्या प्रभागातील जो लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून प्लॉट घेतलेला आहे, तिथे आज मोठमोठे झाडं वाढलेली आहेत, सगळ्या गोष्टी म्हणजे तिथनं सापाचा, विंचू असे काहीतरी दंश होऊ शकतो, आपल्याला विषबाधा होऊ शकतो, असे प्राणी कसे आपल्याला हे होईल, त्यामुळे मी त्याच्यासाठी माझं दुसरं कार्य राहील, तो प्लॉट सफा राहील. आणि तिसरा मुद्दा असा राहील की आपल्याला योग्य पाणी कसं मिळेल त्याच्यासाठी मी पूर्णतः काम करेल. आणि चौथा मुद्दा शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या वृद्धांसाठी माझं आपल्या याच्यामध्ये प्रभागामध्ये मी योग्य वाचनालय, त्यासोबतच त्यांना बसण्याची उत्तम व्यवस्था आणि जे काही खुली जागा आहे, शासनाची जी खुली जागा आहे त्यामध्ये मी मुलांसाठी खेळण्याची व्यवस्था, त्यासोबतच महिलांसाठी विविध उपक्रम ज्या आज घरातच फक्त तळमळून राहतात, कुठे त्यांना मोकळी जागाच मिळत नाही, त्यांना मोकळी जागा देण्याचं माझं काम राहील. आणि माझ्या प्रभागातील नव्हे तर माझ्या संपूर्ण चांदूर रेल्वेतील, मी प्रभागापुरता कधी विचारच केला नाही. माझे स्वप्न मोठ्या चांदूरचे आहे, कारण की चांदूर हे माझं गाव आहे, तर चांदूरचेच मी स्वप्न रंगवत होतो. तरी राहायला मी प्रभागातून उभा आहे, तर मला लोकं म्हणतील प्रभागातून तू का नाही बोलत, तर माझा प्रभागाचा विकासाच्या दृष्टीने जे काही समस्या येईल जे काय माझ्या अंगी पचेल मी ते पूर्ण करण्याचा मी माझा मानस राहील आणि मी ते 100% पूर्ण करूनच दाखवेल.
तुमचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचतो आहे आणि प्रत्येक उमेदवाराच्या मनात धाकधूक वाढल्याचंही आपल्याला पाहायला मिळते आहे. तुम्हाला काय वाटते, विजयाचा विश्वास वाटतो?
नक्कीच, ज्या व्यक्तींनी मला उभं केलंय तीच व्यक्ती मला निवडून देतील. कारण मला छोट्यातील छोटा, मोठ्यातील मोठा, वृद्ध व्यक्ती आणि सगळ्या आईसाहेबांचा मला आशीर्वाद आहे. त्यांनीच मला उभं केलं, तेच मला निवडून देतील.
नक्की तुम्हाला विजयाचा विश्वास वाटतो आहे. तर तुमच्या प्रभागामध्ये आणखी काँग्रेस, भाजप, आणखी काही विरोधी पक्षनेते तुमच्या स्पर्धेला उभा आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचा प्रतिस्पर्धी कोण असणार?
माझा प्रतिस्पर्धी तर अद्याप तर कुणीच नाही आणि होऊही शकत नाही. कारण मी आजपर्यंत कामं करत आलो, लोकांसारख्या मी बाता करू शकत नाही. आजपर्यंत सामाजिकदृष्ट्या प्रत्येकजण ज्या चॅनलवरून तुम्ही आला आहात त्या चॅनलनीच मला आजपर्यंत फोकस केलंय, त्यांनीच मला मोठं केलंय. कारण की मी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी काही करत गेलो, MB न्यूजच्या माध्यमातूनच मी मोठा झालोय. आणि खरं सांगायचं तर माझं कुणाशीच काय म्हटलं वाद नाही, वाद नसतोच. माझे जे विरोधी पक्ष आहेत यांच्यासोबत मी तर प्रथमतः सामाजिक कार्यातून राजकारणात आलो, त्याच्यामुळे माझा राजकारणाशी तसा काही एक संबंध नाही आणि त्यामुळे माझा विरोधच नाही किंवा विरोधकच नाही, कारण की सर्व जनता माझ्यासोबत आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे प्रतिस्पर्धी असा असेल असं मला तरी वाटत नाही.
नक्कीच. तर हे होते प्रभाग क्रमांक 8 साठी नगरसेवक या पदावर आम आदमी पार्टीकडनं चेतन भोले आणि ते आपल्यासोबत त्यांनी अतिशय म्हणजे विश्वास आहे त्यांना विजयाचा आणि त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलाय आणि त्यांचं असं मत आहे की माझा नक्कीच जनतेवर विश्वास आहे की ते माझ्या कामावर लक्ष केंद्रित करून मला नक्कीच प्रतिसाद देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आणि अशाच रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा MB news आणि लाईक सबस्क्राईब करायलाही मात्र विसरू नका. धन्यवाद.